श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार खूपच आकर्षक असतात या राशीची मुले. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळ्या स्वरूपाचा असतो. तसेच जे काही लोकांची वैशिष्ट्ये असतात ही देखील वैशिष्ट्ये वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला पाहायला मिळतातच. म्हणजेच कोणी हुशार, कोणी मनमिळाऊ, तर कोणी भांडखोर अशी वैशिष्ट्ये असणारे लोक आपल्या आसपास असतात. तर आज मी तुम्हाला अशा काही राशी सांगणार आहे, या राशीतील मुले खूपच आकर्षक असतात. तसेच या मुलांच्या व्यक्तिमत्वामध्ये अप्रतिम जादू आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुली त्यांच्याकडे अधिक प्रमाणात आकर्षित होतात. या राशीतील मुले हे मुलींच्या मनावरती राज्य करतात. या राशी नेमक्या कोणत्या आहेत, त्या राशीतील मुले हे सर्वात जास्त आकर्षक असतात. तर चला. 1. वृषभ राशी. या राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे शुक्राच्या प्रभावामुळे या राशीतील मुले खूपच आकर्षक आणि रोमॅन्टिक स्वभावाचे आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचे व्यक्तिमत्व हे इतर मुलांपेक्षा वेगळे असल्याकारणाने मुली या जास्त प्रमाणात त्यांच्याकडे सहजरित्या आकर्षित होतात. तसेच या राशीच्या मुली देखील खूपच आकर्षक असतात. ते आपल्या गुणवैशिष्ट्यांमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे एक वेगळी छाप लोकांवर पाडतात. 2. मिथुन राशी. या राशीतील लोक हे खूपच आनंदी आणि मनमिळाऊ असतात. या राशीतील मुलींमध्ये तसेच मुलांमध्ये बोलण्यामध्ये खूपच जादू असते, ज्यामुळे लोक त्यांच्याकडे आपोआप आकर्षित होतात. मनमिळाऊ स्वभाव असल्याकारणाने ही मुले खूप मित्रमंडळी तसेच नातेवाईक जोडण्यामध्ये प्रभावित राहतात. 3. सिंह राशी. सिंह राशीतील मुले हे खूपच धाडसी स्वभावाचे असतात. ते कोणतेही काम करत असताना भीत नाही. तसेच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास खूपच भरलेला असतो. त्यांच्या शैलीमुळे पहिल्याच भेटीमध्ये मुली त्यांच्यावर आकर्षित प्रभावित होतात. हे लोक चांगले नेते देखील असतात, यामुळे ते अधिक लोकप्रिय देखील असतात. कोणतेही काम करण्यात हे मागे हटत नाही. हाती घेतलेले काम अगदी आत्मविश्वासाने ते सहजरित्या पूर्ण करतात. त्यामुळे त्यांच्याकडे लोक सहजरित्या आकर्षित होतात. 4. तुळा राशी. या राशीचे लोक खूपच आकर्षक, फॅशनेबल तसेच स्टायलिश स्वभावाचे असतात.
यांच्या राहणीमान तसेच जगण्याच्या शैलीमुळे अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षले जातात. तसेच हे दिसायला देखील खूपच आकर्षक असतात. मुलींना आकर्षित करण्याची प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडे असते, त्यामुळे मुली त्यांच्याकडे सहजरित्या आकर्षित होतात. पाचवी रास आहे मकर राशी. या राशीतील मुले खूपच आनंदी तसेच मजेदार स्वरूपाचे पाहायला मिळतात. त्यांना नेहमी आनंदी राहायला खूपच आवडते. तसेच ते इतरांना आनंदी ठेवण्यामध्ये देखील मग्न राहतात. त्यांची बुद्धी खूपच तल्लख असते. यामुळे हे दिसायला साधे जरी असले तरी मुली त्यांच्याकडे सहजरित्या आकर्षल्या जातात. श्री स्वामी समर्थ.